नमस्कार, आज आम्ही घेऊन आलेलो आहोत सोजीचे म्हणजेच घरी बनवलेल्या मैद्याचे लाडू. एक किलो सोजी, एक किलो बारीक केलेली साखर, तूप, शंभर ग्रॅम काजू, बदाम आणि बारीक केलेली विलायची. सोजीला हळूहळू करून तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. तूप आता गरम झालेलं आहे, तर हळूहळू करून सोजी टाकायला सुरू करू, म्हणजेच मैदा टाकायला सुरू करूया. जर तुम्हाला तूप याच्यात कमी वाटत असेल तर तुम्ही वरून तूपही टाकू शकता. असे हे व्हायला लागलेलं आहे, म्हणजे हे पूर्णरित्या भाजले गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. आता या सगळ्या पिठाला गार करून घेऊया. आता हे गार झालेलं आहे, तर याला फोडून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पिठी साखर एकजीव करून घ्यायची आहे. आता यामध्ये एक किलो पिठी साखर एकत्र करायची आहे. यामध्ये आता विलायची पावडर टाकायचं आहे. याला आता एकजीव करून घ्यायचं आहे. याच्यातल्या गाठी मोडण्यासाठी तुम्ही मिक्सरमध्ये पण बारीक करून घेऊ शकता. हे सगळं आता बारीक झालेलं आहे, तर याच्या बारीक केलेले काजू आणि बारीक केलेले बदाम टाकून घेऊया. याला आता चांगल्यारीत्या एकजीव करून घ्यायचा आहे. हे एकजीव झालेलं आहे, तर लाडू बनवायला घेऊया. अशा पद्धतीत सगळे लाडू तयार करून घ्यायचे आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.